U P S C, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर M P S C, ठीक आहे, M P S C राज्यसेवा. दोन्ही परीक्षेचा सिलेबस जवळपास सारखाच आहे, पण मात्र वेगवेगळे अधिकारी होतात. लक्ष द्यावे, यू पी एस सीची परीक्षा आहे, इथून कलेक्टर होता येते, त्याला I S म्हणते. कलेक्टर म्हणजे कलेक्टर बनासाठी इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह परीक्षा I A S, ठीक आहे. यू पी एस सीची परीक्षा यू पी एस सी घेते, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. दोन्ही संस्था रा-, राज्यघटनेच्या कलम तीनशे पंधरानुसार निर्माण झाल्या आहे. राज्यघटनेतलं कॉन्स्टिट्यूशन पद आहे, राजपत्रित पोस्ट आहे. राज्यपाल आपले अधिकार यायला देते, माझे अधिकार वापरा तुम्ही आणि लोककल्याणकारी राज्य निर्माण करा, यायले अधिकार दिले आहे. म्हणून तर हे एका सहित लॉकडाऊन जाहीर करते, एका सहित बंद दुकानं, ठीक आहे, एका सहित अतिक्रमण उठू शकते, इतका पॉवर असते याच्यात. समजलं का? ए ठीक आहे, किती काही पैसे असेल ना बे, तिकडून कलेक्टरची गाडी आली, सोबतच अन्याची गाडी आली, अन्या you know Anya, Anil Ambani आले, तो नवीन कोरी जगवार घेऊन आला आणि अँबॅसिडर आली कलेक्टरची लाल दिव्याची. आणि ठीक आहे, आर्मी नाक्यावर समजा ट्रॅफिक पोलीसवाली आहे, तर भाऊ असे बंडल जरी फेकले ना मुक्या ना, तर कुत्रं नाही विचारत त्या बंडल आले, चल भाग थांब डोंबडे इथं, ए कलेक्टरची जाऊ दे गाडी, कलेक्टरची गाडी साहेब, लगेच गाडी जाऊ देईन. याले म्हणते सत्ता, हे इथून भेटते. ठीक आहे, लक्षात ठेवा. मग लक्ष द्यावे, यू पी एस सीच्या परीक्षेतून कलेक्टर होता येते, कलेक्टर का होता येते, लक्ष द्या, कलेक्टर होता येते, कलेक्टर, डिस्ट्रिक्ट कलेक्टर, ठीक आहे. त्याच्यानंतर जिल्ह्याचा एस पी होता येते, एस पीच्या खांद्यावर एस पी, ठीक आहे, जिल्ह्याचा सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस किंवा कमिशनर होता येते, पोलीस कमिशनर, ठीक आहे. पोलीस कमिशनर कुठं असते लक्ष द्यावे, ठीक आहे. पोलीस कमिशनर जे नागपूर मोठाले शहर आहे, ठीक आहे, कोल्हापूर, ठीक आहे, कोल्हापूर, सोलापूर मोठाले शहर आहे, ठाणे, नाशिक शहर आहे आणि ग्रामीण भाग आहे, तिथं पोलिसांचे दोन डिव्हिजन पाडते. एक मोठी लोकसंख्येच्या शहरासाठी जिथं तिथं पोलीस प्रशासनाचा जो प्रमुख असते त्याला कमिशनर म्हणते, आणि ठीक आहे जो ग्रामीण भाग आहे त्याला म्हणते सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस. पण दोघांच्याही खांद्यावर लिहून राहते I P S, Indian police services. जिल्ह्याचा जो पोलीस प्रमुख, पोलीस प्रशासनाचा प्रमुख असते त्याच्याच खांद्यावर I P S असते, इंडियन पोलीस सर्व्हिसेस. बाकीच्याच्या खांद्यावर मपो असते, महाराष्ट्र पोलीस. गुजरातमध्ये गेले तर जिल्ह्याचा जो एस पी राहील गुजरातमध्ये त्याच्या खांद्यावर राहील I P S, आणि deputy collect D Y S P, ठीक आहे, पी एस I जे राहील गुजरात गुजरातचे महाराष्ट्राचे, याच्या खांद्यावर राहील मपो, महाराष्ट्र पोलीस. ठीक आहे, इथं I P S राहते, इथं राजमुद्रा राहते आणि दोन तलवारी राहते, आठ वर्दी, कमरीले बंदूक, टोपी, ठीक आहे, एस पी.
आणि भाऊ तुम्ही जर यू पी एस सीच्या परीक्षेतून एस पी झाले तर सी बी आयचा प्रमुख, रॉय, रि-, भारताची गुप्तहेर संस्था research and analysis wing, intelligence bureau, C B I, ठीक आहे, वयाच्या पंचवीसाव्या वर्षी जर इथं लागले चोवीस पंचवीसाव्या वर्षी तर प्रमोशन तिथपर्यंत जाता येते. कलेक्टर झाले तर प्रमोशन मुख्य निवडणूक आयुक्त, आरबीआयचे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होता येते. आता शक्तिकांत दास आहे ना, यू पी एस सीची I S परीक्षा पास आहे, इतिहासात तज्ज्ञ आहे आणि बनवला रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर. नाही इतिहासात घेऊन जाईन का रिझर्व्ह बँकेले? असं काम आहे. ठीक आहे, क ठीक आहे, कलेक्टरवरून एवढे पद प्रमोशन भेटते भाऊ, खतरनाक काम आहे. ठीक आहे, मग आता लक्ष द्या, तिसरा पॉईंट पाहतो I P S. ठीक आहे, I S, त्याच्यानंतर ठीक आहे, त्याच्यानंतर लक्ष द्यावे, त्याच्यानंतर I F S Indian forest services, जिल्ह्याचा वन मुख्य, ठीक आहे, मुख्य वनरक्षक म्हणते आले I F S. ठीक आहे, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसेस, चौथी परीक्षा इंडियन, ठीक आहे, फॉरेस्ट सर्व्हिसेस, फॉरेन सर्व्हिसेस. हे जे फॉरेस्ट सर्व्हिसेस आहे, हे जे फॉरेस्ट सर्व्हिसेस आहे, ठीक आहे, हे फॉरेस्ट सर्व्हिसेस ज्याचे सायन्स बॅकग्राऊंडमध्ये, ठीक आहे, डिग्री आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट झाला आहे, त्यालाच I F S, ठीक आहे, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसेस देता येते. फॉरेन सर्व्हिसेस, बाहेर देशात आपला राजदूत असते, राजदूत, ठीक आहे, हा जो राजदूत आहे तो यू पी एस सीच्या परीक्षेतूनच जाते. त्याच्यानंतर पाचवं I R S Indian revenue services, income tax department, ठीक आहे, डायरेक्ट टॅक्स, जी एस टीचा जो अधिकारी राहते तो यू पी एस सीतून पास राहते, त्याला इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसेस म्हणते. त्याच्यानंतर इंडियन पोस्टल सर्व्हिसेस, ठीक आहे, पोस्टाचा हेड जिल्ह्याचा. त्याच्यानंतर Indian railway services, I R S, पुन्हा रेल्वेमध्ये सुपर क्लास वनच्या नऊ जागा आहे. अशा एकोणतीस प्रकारच्या वेगवेगळ्या पोस्ट एकाच यू पी एस सीच्या परीक्षेत, एकच परीक्षा भाऊ, हा एकच परीक्षा होती बरं, यू पी एस सीची एकच परीक्षा आहे, तिचे तीन टप्पे, पूर्व, मुख्य आणि इंटरव्ह्यू. ठीक आहे, इंटरव्ह्यू लक्ष द्यावे, इंटरव्ह्यू, पूर्व, मुख्य आणि इंटरव्ह्यू, यू पी एस सीचे तीन टप्पे आहे. पूर्व परीक्षा ही क्वालि ठीक आहे, क्वालिफाईंग परीक्षा आहे, फक्त नगदी माल काढते. हा, मेन्स आणि इंटरव्ह्यूच्या मेन्स आणि इंटरव्ह्यूच्या ठीक आहे मार्कावर फायनल लिस्ट लागते. दोन हजार पंचवीस मार्काची मेन्स असते भाऊ. तिन्ही वर्षाचे डिग्रीचे टोटल केले तर दोन हजार पंचवीस नाही येत, दोन हजार पंचवीस मार्काची, ठीक आहे, सतराशे पन्नास मार्काची मेन्स आणि दोनशे पंच्याहत्तर मार्काचा इंटरव्ह्यू, दोन हजार पंचवीस मार्काची यू पी एस सीची परीक्षा होते. एकोणतीस प्रकारच्या पोस्ट एकाच परीक्षेतून भरल्या जाते. जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या सुपर क्लास वनच्या ज्या पोस्ट आहे, कलेक्टर, एस पी, ठीक आहे, जिल्ह्याचा महसूल प्रशासन, इंडियन, ठीक आहे, रेव्हेन्यू सर्व्हिसेस, जिल्ह्याचा वन विभागाचा प्रमुख इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसेस, ठीक आहे, इंडियन फॉरेन बाहेर देशात फॉरेन सर्व्हिसेस, ठीक आहे, इंडियन पोस्टल सर्व्हिसेस, रेल्वेच्या सुपर क्लास वनच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या, ठीक आहे, सुपर क्लास वनच्या नऊ पोस्ट आहे. अशा एकोणतीस प्रकारच्या पोस्ट एकाच यू पी एस सीच्या परीक्षेतून भरल्या जाते. ज्याले सगळ्यात जास्त मार्क, ज्याले सगळ्यात जास्त मार्क तो कलेक्टर, त्याच्यापेक्षा कमी मार्क त्याच्यापेक्षा कमी मार्क एस पी, त्याच्यापेक्षा कमी मार्क I F S, त्याच्यापेक्षा कमी मार्क इंडियन फॉरेन सर्व्हिस, कमी मार्क I R S. चाललं खालतं खालतं रे आहे न, ज्याला सगळ्यात जास्त मार्क तो कलेक्टर बनते. मग अशा शंभर कलेक्टरच्या राहते, पहिले शंभर कलेक्टर बनन, त्याच्या खालचे ठीक आहे दीडशे जागा एस पीच्या असेल तर दीडशे एस पी बनन. ठीक आहे, अशा एका दमानं हजार बाराशे जागा निघते. प्रत्येक राज्याला डिमांड मागते यू पी एस सी, तुले किती एस पी पाहिजे बे, यावर्षी किती कलेक्टर पाहिजे? महाराष्ट्र म्हणून मले दहा कलेक्टर पंधरा एस पी द्या बरं. ठीक आहे, त्याची डिमांड जाईल. अशीच आंध्र प्रदेश, तेलंगणा, प्रत्येक राज्याची डिमांड जाईल, टोटल होते मग हजार बाराशे जागा. मग हे सगळी प्रोसेस होऊन सिलेक्ट करून दिले, मग महाराष्ट्र हे घेतोय दहा कलेक्टर, असे दहा दहा करून शंभर दीडशे कलेक्टर, दीडशे दोनशे एस पी, असे करून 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 अशा एकोणतीस प्रकारच्या जागा वाढते. अशा टोटल बाराशे जागा राहते, बाराशे, तेराशे, नऊशे, आठशे, ठीक आहे, अशा जागा होते ह्या. ठीक आहे, हे जिल्ह्याचे सुपर क्लास वन अधिकारी आहे. बंद जिल्हा कलेक्टरच्या हातात असते भाऊ. जेवढी रेवणीची जमीन आहे तुमची वैयक्तिक जागा फॉरेस्टची सोडून उरलेली बंदी जागा या बापूसाहेबाच्या नावानं राहते, कलेक्टरच्या नावानं. ठीक आहे, खतरनाक अधिकारी आहे भाऊ. ठीक आहे, आणि न्यायाधीश सुद्धा आहे. जमिनीचे भांडणं ह्या सोडू शकते, म्हणून ते याच्या गाडीवर लिहून राहते डी एम, कलेक्टरच्या गाडीवर लिहून राहते डी एम, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट. हां, मग हे जे सुपर क्लास वनच्या पोस्ट आहे जिल्ह्याच्या, त्या यू पी एस सीतून होते. आणि त्याच्यानंतर त्याच्या खालचे deputy collector, D Y S P, तहसीलदार, नायब तहसीलदार, लक्ष द्यावे. मग डेप्टी कलेक्टर, डेप्टी कलेक्टर, ठीक आहे, त्याच्यानंतर डी वाय एस पी, ठीक आहे, D Y S P, deputy superintendent of police किंवा असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस, त्याच्यानंतर ए सी ए सी, ठीक आहे, A C S T, assistant commissioner of sale tax, त्याच्यानंतर लक्ष द्या, त्याच्यानंतर S D O, sub divisional officer, त्यालाच म्हणते S D M, sub divisional magistrate, उपविभागीय अधिकारी. ठीक आहे, त्या कलेक्टर नंतरची खतरनाक पोस्ट आहे. त्याच्यानंतर तहसीलदार, तहसीलदार, ठीक आहे, नायब तहसीलदार, ठीक आहे, त्याच्यानंतर बी डी ओ, ठीक आहे, त्याच्या ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर पंचायत समितीत राहते बी डी ओ, गट विकास अधिकारी, त्याच्यानंतर ठीक आहे मुख्य लेखापाल, मुख्य लेखापाल, ठीक आहे, ऑडिटर वया, ऑडिटर जिल्हा परिषदचा. त्याच्यानंतर लक्ष द्या, ठीक आहे, त्याच्यानंतर deputy C O, chief executive officer, ठीक आहे, डेप्युटी डेप्युटी ठीक आहे सी ओ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी. तुम्ही जर कलेक्टर झाले तर डायरेक्ट ए कलेक्टर झाले, दीड वर्षाचं ट्रेनिंग संपलं का लगेच कलेक्टर नाही देत तुम्हाला, तुम्हाला सी ओ म्हणून पाठवते जिल्हा परिषद, मुख्य कार्यकारी अधिकारी, I S S असते तो. आणि मग त्याच्या खाली तर राहते डेप्युटी सी ओ, काय राहते डेप्युटी सी ओ. ठीक आहे, मग तुमचे बाय, ठीक आहे, एस डी ओ एका प्लॉटचे दोन तुकडे करायचे असेल ना, एक मोठा प्लॉट आहे, दोन भावाले वाटून द्यायचा आहे, दोन तुकडे करायचे आहे, एस डी ओ करून देते. ठीक आहे, तुमच्या गावाच्या बाजूला जमीन आहे तुमची, तुम्ही शेती वाहता त्याच्यात, त्याच्यासाठी पहिले तुम्हाला एन ए करावं लागते, नॉन ॲग्रिकल्चर. ठीक आहे, एन ए कोण करून देते एस डी ओ. प्लॉट काढायची, प्लॉट पाडायची आहे, परवानगी कोण देते एस डी ओ.
बम खतरनाक पद आहे भाऊ, लबालब पैसा. ठीक आहे, पण पैसे खायचे नाही डोंबडे हो. ठीक आहे, इमानदारीने काम करायचं. ठीक आहे, एखादा डुप्लिकेट काम करत असेल तर लात मारायची लेकाच्या कामाले, पण एखाद्याचं सत्य काम असेल तर त्याच्यावर सही करायची गुपचाप. ठीक आहे, इमानदार अधिकारी बनजा. Collector, deputy collector, A C P, assistant commissioner ह्या शहरात राहीन आणि ह्या ग्रामीण भागात राहीन. ठीक आहे, डी वाय एस पी म्हणजे वर्धा जिल्हा आहे, लातूर जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, इथं राहीन भेटन D Y S P. Nagpur विभागात गेले शहरीत, ठीक आहे, पुणे शहरी विभागात गेले तर असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस. तुम्ही पिक्चर पाहिला असाल ए सी पी राठोड, का पाहिला असाल ए सी पी राठोड अशी, ठीक आहे, ए सी पी राठोड मुंबईचा होता. ठीक आहे, आमिर खानचा सरफरोश. ठीक आहे, तर मुख्य लेखापाल, डेस्क ऑफिसर मंत्रालयात राहते, क्लास वनची पोस्ट आहे डेस्क ऑफिसर. त्याच्यानंतर विक्री विक्री करणारा जो अधिकारी राहते ना, ठीक आहे, भूमी अभिलेख अधिकारी, भूमी अभिलेख अधिकारी, हे सगळे पोस्ट, ठीक आहे, ह्या क्लास वनच्या पोस्ट आणि ह्या सुपर क्लास वन आणि ह्या क्लास वनच्या post M P S C राज्यसेवा नावाच्या परीक्षेतून भरली जाते. ठीक आहे, याची सुद्धा पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यू. याचा इंटरव्ह्यू शंभर मार्क आणि मुख्य परीक्षा आठशे मार्काची. ठीक आहे, आणि दोघांची पूर्व परीक्षा चारशे मार्काची, सारखीच आहे, same paper pattern, same syllabus आहे दोघाचा आहे, फक्त मुख्य परीक्षेत डिफरन्स आहे. इथं मुख्य परीक्षा ऑब्जेक्टिव्ह आहे, इथं डिस्क्रिप्टिव्ह आहे. लिहा लागते, यू पी एस सीची लिहा लागते. इथं एक प्रश्न चार ऑप्शन, इथं इंटरव्ह्यू शंभरचा, तिथं दोनशे पंच्याहत्तरचा. याचा सगळ्या सिलेबस डिटेल सांगेन. ठीक आहे, तर ह्या लक्षात ठेवा. मग जर तुम्हाला deputy collector, D Y S P, tehsildar, S D O, B D O, ठीक आहे, नायब तहसीलदार, assistant commissioner of sale tax, ठीक आहे, डेप्युटी सी ओ असे जर अधिकारी व्हायचं असेल तर एम पी एस सीची तयारी करा. Collector, S P, Indian forest services, Indian forest services, फॉरेस्टचा प्रमुख, ठीक आहे, फॉरेस्टचा प्रमुख इथं आहे. पुन्हा फॉरेस्टची क्लास वनची पोस्ट आहे ranger officer, M P S C forest सर्व्हिसेसमध्ये येते. ठीक आहे, जिल्हा कृषी अधिकारी M P S C agriculture services येते, जिल्हा कृषी अधिकारी इथून बनते. खतरनाक पोस्ट आहे ह्या. ठीक आहे, तर याचा सगळ्या सिलेबस मी टप्प्याटप्प्यानं, ठीक आहे, यूट्यूबवर टाकतो, टेन्शन घेऊ नका. आजचं लेक्चर कसं वाटलं त्याचा अभिप्राय यूट्यूबवर टाका, ठीक आहे, फेसबुकवर टाका, व्हॉट्सअपवर टाका. खतरनाक लेक्चर घेतला आज, तुम्हाला बुशअप करून दिलं, ठीक आहे, तुम्हाला एनर्जी करून एनर्जेटिक करून दिलं. समोर पी एस I S T आयची कंबाईन आहे, एनर्जी तशीच ठेवजा, नाही तर दोन चार दिवसच, ठीक आहे, आग लागल्यासारखे रान आणि मग ह्या पावसाच्या झडीत विजून जाण. ठीक आहे, तर असं होऊ देऊ नका. ठीक आहे, ऊर्जा कायम ठेवा मनातली, आग पेटवा इथून. दुसऱ्यानं सांगितल्यानं अभ्यास होत नाही, तो स्वतः करा लागन. आणि जगातली सगळ्यात सोपी गोष्ट आहे अभ्यास करणे. कधी पाहिलं अभ्यास करता करता कधी उखडून मेला, चक्कर येऊन पडला, वर तर गेला, ठीक आहे, हार्ट अटॅक आला, पाहिलं का असं? नाही. म्हणून जगात सगळ्यात सोपी सोपी गोष्ट आहे अभ्यास करणे. ठीक आहे, तर तुम्हाला ह्या दोन्ही परीक्षा मी सांगितल्या. ठीक आहे, कोणत्या परीक्षेतून कोणते अधिकारी होता येते, तर ह्या ज्या परीक्षा आहे खतरनाक आहे. ठीक आहे, रमेश घोलप नावाचे माणूस आहे, रमेश घोलप एका पायानं अपंग आहे. आईनं आयुष्यभर बांगड्या ऐकल्या, लोकांच्या घरचे भांडे घासले आणि मुलाला शिकवलं. प्राथमिक शाळेत शिक्षक असताना स्वतः यू पी एस सीची तयारी केली, एका पायानं अपंग झाला, लहानपणी पोलिओ होता. आता ठीक आहे, कृषी विभागाचा प्रमुख आहे झारखंडमध्ये, बोकारो डिस्ट्रिक्टमध्ये कलेक्टर होते रमेश घोलप. ठीक आहे, सातारा सातारा जिल्ह्यातले, ठीक आहे, सातारा जिल्ह्यातले प्राथमिक शाळेत शिक्षक असलेले माणूस आहे. कुठेही ट्युशन न करता क्लास, ठीक आहे, यशस्वी झाले. खतरनाक माणूस आहे, पहिल्यांदाच दिल्लीला गेले होते. ठीक आहे, तुम्ही यू यूट्यूबवर सर्च करू शकता. भरत आंधळे तुमच्यासमोर खतरनाक उदाहरण आहे. ज्या माणसाची I T I pass व्हायची लायकी नाही राहत, तो माणूस यू पी एस सीची I R S परीक्षा पास झाला. म्हणून सेल्युटेबल वर्क आहे. ए यू पी एस सीची परीक्षा सर कोण पास होते? भूतगीतं होते का बे? यू पी एस सीची परीक्षा भूत पास होत नाही, माणसंच पास होतात, पण ते माणसं भूतापेक्षा कमी नाही राहत, लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला सांगून राहिलो, ठीक आहे, का हे जे माणसं असतात हे येडे असतात, एम पी एस सीचे अभ्यास करणारे हे भूतापेक्षा कमी नाही राहत. म्हणून आशा करतो आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल. तुमची रजा घेतो, लय वेळ घेतला, दीड तास आपलं लेक्चर चाललं. ठीक आहे, कंटिन्यू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.